नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस नगर परिषद मध्ये गेल्या पाच दिवसापासून कचरा कुंडीची गाडी फिरत नाही आहे. नगर परिषदच्या नाल्यामध्ये फवारण्या असतात, फिरत असेल तर आमच्या इकडे आली नाही आहे. विठ्ठल नगराच्या अर्ध्या भागामध्ये आमच्या गल्लीत आली नाही आहे. आणि दिग्रस शहरामध्ये ठिकठिकाणी जागजागी कचऱ्याचे ढिगाच्या ढिग झालेले आहे. नाल्या नाल्यामध्ये मच्छर झालेले आहे, नाल्यामध्ये डेंगू मच्छर झालेले आहे. दिग्रस शहरामध्ये एक डेंग्यूचा पेशंट पेशंट आढळलेला आहे मित्र. गंगानगरमध्ये डेंग्यूचा पेशंट परवाच्या दिवशीच आढळलेला आहे, त्याला यवतमाळ रेफर केलेला आहे. काय कुठं फवारण्या चालू आहे? नगर परिषदमध्ये फवारण्या पाहिजे की नाही? नगर परिषदच्या नाल्यामध्ये फवारण्या असतात, ते मशीन आवाज देते, सगळा धुवा होते, एक मच्छर राहत नाही त्या मशीनना. हा मशीना कुठं दिसून राहिल्या? दिग्रसची नगर परिषद, आमचे शिव आलेले आहेत अतुल पंत साहेब. अतुल पंत साहेब, जरा लक्ष द्या या भागाकडे, इकडे लक्ष द्या. दिग्रस मध्ये मनमानी चालू झालेली आहे पहिल्यासारखी. माधुरी मॅडम होत्या, सगळे कर्मचारी गाड्या व्यवस्थित राहाय. सकाळी सहा वाजता कर्मचारी ड्युटीवर दिसत होते, ड्रेस लावून दिसत होते. सगळा आंधळा दळते, कुत्रा पीठ खाते, एकाची खेटर एकाच्या पायात नाही नगर परिषद मध्ये. वही कारभार चालू होगा जुन्ना, हम करो से कायदा मनमानी. साडे नऊले नऊले यायचं, दहाले यायचं, लगे एक वाजता जेवायला जायचं, लंचची सुट्टी, लंच एक वाजता लंचची सुट्टी. हे काय लागलेलं आहे तुम्ही? म्हणण्याचा अर्थ जिसका धनी नहीं पा जिसका धनी नहीं पास उसका सत्यानाश ऐसा मत करो. जरा काळजीचे काम करा, जरा चांगले काम करा. पगार घेताना तुम्ही जागजागी आमच्या विठ्ठल नगरातला भाग दत्तनगर आहे, खाजाबाबा दर्गाकडचा भाग आहे. पाच दिवस झाले पाच गाडी नाही पाच दिवसापासून. कोण ठेकेदार आहे? ठेकेदाराचं नाव माहित नाही, मागून घेऊ आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये. आज त्या या सगळ्या बाबीचा दिग्रसच्या मुताऱ्या गायब केल्या. दिग्रसमध्ये मोकाट ढोरं, मोकाट डुकरे मरणाच्या गायी बसतात त्या ॲडव्होकेट शिंदे वकिलाच्या घरापाशी बँक ऑफ इंडियाच्या समोर तहसील चौकामध्ये अपघात होण्याची शक्यता आहे. पुलावर ढोरं बसतात, जनावरे मोकाट बसतात. याला जबाबदार कोण आहे? नगर परिषदच्या हद्दीमध्ये आता नगरपालिका जबाबदार नाही का त्याला? काय समजते का नाही यांना? नाग नागरिक जागरूक नाही आहे ना, नागरिकाला काही घेणं देणं नाही त्यांचं. नागरिकाला मतदान आले की कोण पैसे जास्त देते पाहिजे त्याला, कोण हजार देते कोण दोन हजार देते. नागरिकाचं सोडा, नागरिक कामोकामी असतात, पण हे नगरपालिकेच्या नगर परिषदच्या शिवाचं काम आहे. मेंबर नाही आता, मेंबर पैदल आहे सध्या, यांचं काम आहे की नाही? या अतुल कुमार पंत साहेबांनी लक्ष द्यायला पाहिजे. मित्र, दुसरा विषय म्हणजे सुपर मार्केट आपल्या दिग्रसचं वैभव आहे.
मौलाना आझाद मार्केट, आंबेडकर मार्केट यातल्या मुताऱ्या काय झाल्या हो? मुताऱ्या गायब झाल्या ना. आम्ही आता नगर परिषदवर दावा करणार आहोत. दावा करण्याच्या पूर्वी जे नोटीस द्यायला लागत असते, आपल्या दिग्रसचे विधितज्ञ ॲडव्होकेट संजू सोनवाल यांच्या मार्फत नोटीस दिलेली आहे. आता आजच नोटीस दिलेली आहे, त्यांच्या आता नोटीस दाखवलेली आहे. दिग्रसच्या मोकाट जनावरे, मोकाट डुकरे, मोकाट कुत्रे अनेक झालेले आहेत. इकडे उभ्या उभ्या बकरी खाऊन टाकलेली आहे का खाजा बाबाकडे. म्हणण्याचा अर्थ एवढे मोकाट जनावर याचा बंदोबस्त करण्यासाठी नगरपालिका आहे ना. नगर परिषदला प्रत्येक नागरिक टॅक्स भरते ना, प्रत्येक कर माणूस कर भरते ना, याची जबाबदारी नगरपालिकेची आहे की नाही? नगर परिषद होती की नव्हती झाली, काही दिसून नाही राहिलं झाला तो मॅडम गेल्या तेव्हापासून. म्हणण्याचा अर्थ दिग्रसमध्ये आमच्या गल्लीमध्ये सगळ्या गल्ल्यामध्ये गाड्या फिरल्या पाहिजे, कचरा गाड्या फिरल्या पाहिजे. हरामाचे पैसे देऊ नका त्या ठेकेदाराला, त्या गाड्यावाल्याला. त्यांचा हिशोब मी घेणार आहोत आणि आता आम्ही दावा करणार आहोत. या मोकाट डुकरं, मोकाट त्याला काय म्हणतो आपण, जनावरे, गाई, कुत्रे, अनेक मोकाट जनावरे आहेत, त्याच्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. अपघात झाला तर मानवाची हानी होते, माणूस मरतात. अनेक एवढे मोठे रोड बनवले सरकारनं, काय नाही तर ऍक्सिडेंट होत नाही म्हणे, अपघात होत नाही. काय दररोजचे ऍक्सिडेंट वाढते. जेव्हापासून मोठे रोड बनले तेव्हापासून जास्त ऍक्सिडेंट होत आहे. त्याचं कारण काय? बिनधास्त लोक गाड्या चालवतात. अरे बेटा आरामान चालव ना, रोड काय केली बने फिर. अरे बेटा आरामान चालव ना. पहिले जखमी होत जाय, सात पडले तर तीन जखमी, पाच घायल, दोन एक ठार, एक जागीच ठार. आता काय होऊन राहिलं? आता एक जखमी आणि सात जागीच ठार. उलटा होऊन राहिला आता, सहा जागीच ठार, दोन जखमी, असं होत आहे. तर त्याचं कारण काय? सिमेंट रोड आहे, सिमेंट रोड. म्हणण्याचा अर्थ हे सरकारने सर्व मातीत पैसा टाकलेला आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे नगर परिषदचं बोलायचं म्हणजे नगर परिषदचा शिव अतुल पंत साहेबांनी लक्ष द्या आणि गाड्या किती आहेत त्याचा हिशोब तुम्हाला उद्या विचारायला येणार आहोत. तुम्ही आज आलो होतो, तुम्ही हजर नव्हते. तुम्ही किती वाजता येता आम्हाला माहित राहत नाही. आज आम्ही आलो होतो साडेदहा पावणे अकरा वाजता, आपण नव्हते. कॅबिन खुली होती, कॅबिनमध्ये झुकून पाहिलं, आईयाचे आहे म्हणे साहेब. म्हणण्याचा अर्थ किती वाजता कर्मचारी तुम्हीच राहत ना हजर, तर कर्मचाऱ्याचं काय हो? तुम्ही सुट्टीवर आहे का माहित नाही. म्हणण्याचा अर्थ जो माणूस मॅडम सकाळी सहा वाजता येते, सकाळी सहा वाजता, ते आमचे काही सोयरे नाही आहे, अधिकारी आहे तो, तुम्ही अधिकारी आहे, पण त्यांचं जे काम आहे त्यांचं कर्तव्य दक्ष मॅडम होतात, तो अधिकारी होतात दिग्रस नगर परिषदच्या माधुरी मडावी मॅडम मुख्य अधिकारी म्हणून रुजू गेल्या तेव्हापासून दिग्रसचं कामकाज व्यवस्थित चाललं होतं. या राज्यकर्त्याचे मतदान कमी होते म्हणे, या राज्यकर्त्याचे मतदान कमी होते म्हणे, म्हणून मॅडम मी हाकलून दिलं. आता का तुमचे मतदान वाढणार आहे का? अहो त्याच्यापेक्षा डबल टिबल कमी होणार आहे तुमचं मतदान. काय सांगता तुम्ही? जनता ओळखून नाही आहे का? तुम्ही खऱ्या खऱ्या माणसाला कामं करू देत ना आणि खोट्या माणसाची भरती करता, जे काम करत नाही त्याची भरती करता. म्हणजे लोकांना रस्त्यानं अतिक्रमण करू द्या, लोकांचे जनावर रस्त्यावर बसू द्या, लोकांच्या घरात घुसू द्या, लोकांच्या बकऱ्या खाऊ द्या, मोकाट कुत्र्यानं मोकाट जनावरानं ऍक्सिडेंट होऊन मरू द्या, जखमी होऊ द्या. काय याला जबाबदार आहे की नाही नगरपालिका? म्हणून त्या म्हणून आज आम्ही दिग्रसचे विधितज्ञ ॲडव्होकेट संजय सोनवाल, संजू सोनवाल यांच्या मार्फत कॉम्रेड पी जी गावंडे यांनी नोटीस दिलेली आहे. आम्ही आता नगर परिषदेवर दावा करणार आहोत. मोकाट ढोरे, मोकाट डुकरे, मोकाट कुत्रे, मोकाट तुमच्या ते काय म्हणतात ते मुताऱ्या नाही, उघड्यावर लोक संडास करणार का? उघड्यावर लोक लघवी करणार का? आता मला सांगा, हे मुताऱ्या नसल्या तर माणसं मुताल कुठे हो? म्हणून या नगर परिषदला आपल्याला आता कोर्टात खेचायचं आहे. त्या नगर परिषदच्या बांधकाम विभागाला कोर्टात खेचायचं आहे. नगरपालिकेच्या बांधकाम विभागाला विचारायचं आहे, या कॉम्प्लेक्समध्ये, या मार्केटमध्ये किती मुताऱ्या होत्या, किती शौचालय होते, कुठे गेल्या, कोणी विकल्या, कोणाला विकल्या? हा आम्ही दावा टाकणार आहोत. आजच नोटीस दिलेली आहे मित्र, आपण नोटीस पाहिलेली आहे. हा दावा करण्याच्या पूर्वी नोटीस द्यावं लागत असते प्रत्येक संस्थेला, प्रत्येक डिपार्टमेंटला, तो त्याच्या विरुद्ध आपल्याला कारवाई करायची आहे. ते आम्ही कारवाई पूर्ण केलेली आहे. आम्ही लवकरच आता नगर परिषद विरुद्ध मुताऱ्या लवकर करा, मोकाट जनावरे लवकर बंदोबस्त करा, मोकाट डुकराचा बंदोबस्त करा, मोकाट तुमचे गाई बसतात जागजागी, ऍक्सिडेंट होतात, यांचा बंदोबस्त करा. दिग्रसला मुताऱ्या नाही, मुताऱ्या बांधून द्या. ह्या सगळ्या बाबीचा काडी कचऱ्याच्या गाड्या फिरून नाही राहिल्या, काडी कचऱ्याच्या गाड्या फिरल्या पाहिजे. काय लावलं तुम्ही? मनमानी हाव फकऱ्या देदन का जमणार आहे का? हान फकऱ्या देदन का जमणार नाही. सात हात लाकूड नऊ हात झिलपी बंद करो ये. वो साहेब आता साहेब बोलता की अरे बाबा किती कितना लकड़ा है, सात हात है बोलते साहेब लकड़ा है, आणि झिलपी किती गिरे रे? तर नऊ हात. अरे लकड़ा सात हात आणि झिलपी नऊ हात कैसे गिरेंगे? बोलण्याचा मतलब हावल्या हाव लावणारे नगर परिषदमध्ये पहिल्याच सारखा कारभार सुरू झालेला आहे. एकाच्या खेटर एकाच्या पायात नाही आहे. म्हणून यांना जागृत व्हा रे बाबा, दिग्रसच्या नागरिकांनी जागृत व्हा. याला विचारा, कोणाला विचारा? राज्यकर्त्याला विचारा, जे सत्तेत आहे त्याला विचारा. आता ठाणेदार कोण आहे? ठाणेदार कोण आहे सध्या? शिवानंद वानखडे आहे. पोलीस स्टेशनचा विचारा झाला तर शिवानंद वानखडे विचारा ना, वानखडे साहेबाले, त्या सोळंके साहेबाले विचारसाल का तुम्ही? साहेब मा रिपोर्टचं काय झालं? सोळंके गेले बदलून का? सोनवणे साहेबाले विचारसाल, सोनवणे साहेब मा रिपोर्टचं काय झालं? अहो जे आहे आता प्रस्थापित विराजमान विराजमान जे आहे त्याला विचारायला लागेल ना. लोक काय म्हणतात, तुम्ही राजा सत्तेच्या विरोधातच बोलतात. अरे चंडाळे हो, जरा समजून घ्या. जे सत्तेत आहे, जे तहसीलदार आहे समजा आता त्या तहसीलदार साहेबाला त्या त्यांना विचारावं लागेल की तहसीलदार साहेब हे का का कारवाई झाली नाही आमच्या अर्जाची. समजा उदाहरण पटवारी आहे पल्लेवारच्या या पलाटची त्या त्या त्याला काय म्हणते लेआउटची चौकशी केली नाही. इंगोले पटवारी आहे, मंडळ अधिकारी काळे आहे, यांना चौकशा केल्या आणि त्याला बोलावं लागेल ना. आता इंगोले हागोनेले बोलून काय फायदा? पहिले हागोने पटवारी होते, पहिले त्याला बोलत होतो. भावेश ढोले होते दिग्रसचे पटवारी, त्यांना बोलायचं होतं. अरे जे आता विराजमान आहे विराजमान त्यांना बोलावं लागत असते, लक्षात ठेवा मित्रांनो. तुम्ही म्हणता सत्तेच्या विरोधात बोलतात, ते गेलेल्याला काय बोलतात? पावर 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 जिसके पास है उसको बोलो, उसको करने लगाओ. वो गया राजीनामा होगा, बदली होगा तो उसको कौन बोलेगा? कोई होता नहीं उसको. फिर अब अतुल कुमार है हमारे, अतुल कुमार पंत, अतुल कुमार पंत, अतुल पंत आहे आमचे आता मुख्य अधिकारी. आता म- मडावी मॅडमले बोलून काय फायदा? कोईच फायदा नाही आहे. आपला कुंडात वैसाचं कुंडात कुंडा कुंडात वैसाचं बहुन करेन काय फायदा? बहुले म्हणून काय फायदा? पोरकच तसं लेखाचं. म्हणण्याचा अर्थ आपल्या मुख्य अधिकाऱ्यालाच बोलावं लागेल. मडावी मॅडम गेल्या, त्यांना बोलून काही फायदा नाही आहे. जो आहे आता अतुल कुमार, आपले अतुल अ, पंत यांना बोलावं लागेल आणि त्यांच्या कर्मचाऱ्याला तो बोलल. कशासाठी आहे तिथं? एवढा पगारा घेतात, ठेके काढतात, रोड पकडतात. हे गार्डन बांधलं, गार्डन, गार्डनचा विषय आहे ते ठाकूर सरच्या घरासमोर काय अठ्ठेचाळीस लाखाचं गार्डन. अरे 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 अरे, साडेसात लाखाचा संडास. मोदी साहेब काय म्हणतात? पंतप्रधान आवास योजनेचं घर अडीच लाखामध्ये बांधा. अडीच लाखात त्याच्यातनी संडास, बाथरूम, बेडरूम, हॉल, एक किचन रूम. अडीच लाखात मध्ये काय? किचन रूम, बेडरूम. जागा किती राहते? तीनशे फूट जागा असली तरी चालते म्हणते. आता एक त्यातनी संडास बाथरूम, त्यातनी बेडरूम, त्यातनीच एक हॉल, त्यातनीच किचन रूम. अरे अरे, काय चंडाळ्या! आणि तिथं ते अठ्ठेचाळीस लाखाचं ते गार्डन बांधलं, तिथं साडेसात लाखाचा संडास बांधला ठाकूर सरच्या घरासमोर. मध्यवर्ती स्टे बँक आहे आपली शेतकऱ्याची बापूनगरमध्ये. काय अठ्ठेचाळीस लाख काय नाही म्हणते. इथे ते त्याच्या अलीकडे सगळ्या ट्युशनच्या मुलाच्या सायकली राहते, मुलीच्या सायकली राहतात त्या ठिकाणी. सांगायचं तात्पर्य, कुठे गेले ते अठ्ठेचाळीस लाख? ते पण आम्ही दावा टाकला. लड्डा भाई है कोई लड्डा, लड्डा ठेकेदार औसा हौसा, लातूर जिल्हे में का हौसे का, उनको भी नोटीस जा गई है, त्याच्या बी दावा टाकणार आहोत. सांगायचं तात्पर्य, ज्याच्यापाशी पावर आहे त्यानेच बोलावं लागते. आणि त्या खिलाजीनं काय म्हटलं त्या त्यामध्ये खिलाजी काय म्हणते? एमबीची तुम्हाला आवश्यकता पडली, बांधकाम विभागाचे जे खिलाजी आहे, अभियंता, कनिष्ठ अभियंता काय म्हणते, त्यांना माहिती दिली, तुम्हाला एमबी म्हणजे मस्टर बुक लागत असेल तर नंतर देतो. अरे सोबत दे ना चंडाळ्या, नंतर काय देतो? तुम्हाला मागणी केली नाही का? आता द्यायला पाहिजे नाही का तुम्ही? डबल डबल त्रास देण्याचा उद्देश. हा सगळ्या बाबीचा हिशोब आम्ही घेणार आहोत. पंधरा ऑगस्टला जाहीर सभा आहे कच्ची चौकामध्ये, त्या सभेत प्रत्येकाचं माप घेणार आहोत, प्रत्येकाचा हिशोब होणार आहे त्या ठिकाणी जाहीर सभेला. सायंकाळी सात वाजता पंधरा ऑगस्टची जाहीर सभा स- स्थानिक कच्ची चौकामध्ये होत आहे. त्या सभेत सगळ्याचा हिशोब तर घेणारच आहोत आम्ही, त्याच्यामध्ये काही शंका नाही. बरेच आमचे वक्ते बोलत त्या विषयावर. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal.